मी त्यावेळेस शेतात काम करत होतो. काकू पण माझ्या सोबतच काम करत होती. काही वेळानंतर आम्ही थोडे दूर काम करू लागलो. मला आता तहान लागली होती आणि पाणी काकूकडे होते, म्हणून मी काकूला बघितले, पण काकू मला दिसली नाही. आजूबाजूला सर्वीकडे शोधले तर मला कुठे दिसली नाही, म्हणून तिला बघत बघत मी शेताच्या झोपडीकडे गेलो. बघतो तर मला तिथे आवाज येऊ लागला आणि आतमधले दृश्य बघून मला तर आश्चर्य झाले, कारण काकू आणि शेतमालक, मला तर या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता. आणि ते बघून माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले, कारण मी काकूबद्दल कधी तसा विचार केला नव्हता. आणि त्या दिवसानंतर काकूबद्दल पूर्ण विचार बदलून गेले. नमस्कार मित्रांनो, माझे नाव लोकेश आहे. माझ्या बाबांचे आणि काकांचे शहरात जात असताना अपघातात निधन झाले. तेव्हापासून आमच्या घरी फारच दुःखाचे डोंगर कोसळू लागले, कारण ते दोघे पण कामाला जात होते आणि घरचा सांभाळ करायचा. पण आता ते गेल्यामुळे घरात अनेक गोष्टींची टंचाई भासत होती. आणि तेव्हापासून माझ्या आईचे पण तब्येत खराब होऊ लागली. ती नेहमी बिमार राहायची. तसेच माझ्या काकावर एका शेतमालकाचे बरेच कर्ज होते आणि त्यातले काही कर्ज काकांनी दिले होते, पण आता बाकीचे कर्ज द्यायचे होते. त्यामुळे काकू त्या शेतमालकाकडे काम करून थोडे थोडे पैसे देत होती आणि मी सुद्धा त्याच शेतमालकाकडे काकू सोबत कामाला जात होतो. माझी काकू पाहायला फारच छान आहे, पण लग्नाच्या अनेक वर्ष होऊन सुद्धा तिला मुलबाळ नव्हते. त्यामुळे आता त्या घरी मी एकटाच होतो. तसेच काकू सुद्धा माझ्याकडे फार लक्ष ठेवायची, माझी काळजी करायची. आम्ही ज्या शेतमालकाकडे कामाला जात होतो त्याचा स्वभाव मला आवडत नव्हता, कारण तो फारच वेगळ्या स्वभावाचा होता. मी जेव्हा त्याला पहिल्यांदा बघितले तेव्हा त्याची नजर मला बरोबर वाटली नाही. तो शेतातल्या काम करणाऱ्या बाईकडे फारच वेगळ्या नजरेने बघायचा आणि तो प्रत्येक स्त्रीकडे डोक्याच्या केसपासून तर पायापर्यंत बघत राहायचा. त्याची नजर फार वेगळी होती. तसेच तो काकूकडे सुद्धा तसाच बघत होता, म्हणून त्याला बघून मला थोडे वेगळेच वाटले. पण त्याची गावात फारच ओळख होती. अनेक मोठमोठे लोक त्याच्याकडे यायचे, तसेच फार लोकांकडे त्याचे पैसे सुद्धा होते, त्यामुळे त्याला कोणीच काही म्हणत नव्हते. आम्ही जेव्हा पण कामाला जात होतो तेव्हा शेतमालक काकू सोबत बोलायचा आणि काकूच्या जवळ जवळ करायचा. अगोदर मी लक्ष दिले नाही, कारण तो इतर काम करणाऱ्या स्त्रियांसोबत पण तसाच करायचा. पण एवढ्यात त्याचे काकूशी बोलणे जास्त वाढले होते. तसेच तो काकूला जास्त दूरचे काम सांगत नव्हता आणि नेहमी काकूला कर्जाच्या पैशाबद्दल बोलायचा. पण कधी कधी त्याचे प्रश्न फारच वेगळे असायचे आणि त्याच्या मनात काय आहे हे सुद्धा समजायला येत नव्हते. काकूचा स्वभाव फार चांगला होता आणि तिचे वय तेवढे पण जास्त नव्हते, पण तरीसुद्धा तिच्या आयुष्यात संकट आले होते. माझी आई जास्त करून बिमार राहत.
असल्यामुळे तिच्याकडून काम सुद्धा होत नव्हते. तर काकू काम करायची आणि मी काकूच्या कामात हातभार लावत होतो. मला कधी कधी काकूबद्दल फार विचार यायचे. तिचे पुढे काय होईल याची मला काळजी असायची, कारण तिच्या आयुष्यात नवऱ्याशिवाय कोणीच नव्हते आणि तिचे आई बाबा सुद्धा दूर राहायचे. त्यामुळे त्यांचे येणे जाणे फार कमी होत होते. तसेच काकू सुद्धा आपल्या आई बाबाकडे जास्त जात नव्हती. मी कधी कधी काकूला म्हणत होतो की मला तुमची फार काळजी वाटते, कारण तुमचे पुढे काय होईल, तसेच अनेक गोष्टी माझ्या मनात येतात. तर काकू माझ्याकडे बघून म्हणायची, तू आहे ना, तू आहे, मला तर कसलीच काळजी नाही, तू करशील ना माझा सांभाळ आणि माझ्या ज्या काही इच्छा त्या तुलाच पूर्ण करायच्या आहे. तेव्हा मी काकूला हो म्हणत होतो. त्यानंतर काकू हसून द्यायची. आता काकू सोबत कधी कधी माझी मस्करी पण चालायची आणि त्या मस्करीमध्ये आम्हाला फार छान वाटत होते. आम्ही सोबत काम करत असताना एकमेकांना अनेक प्रकारे गमती करत होतो, त्यामुळे मनाला फार छान वाटायचे. पण शेतात गेलो की शेत मालकाचे काकू बद्दलचे विचार मला थोडे वेगळेच वाटत होते आणि हळूहळू त्याचे वागणे आता बदलू लागले होते. तो नेहमी काकूच्या जवळ करायचा आणि त्याची नजर फार वेगळी असायची. मला या सर्व गोष्टी समजत होत्या, पण मी काही बोलू शकत नव्हतो. आणि एक दिवस तर त्याने काकू सोबत फार वेगळेच केले. त्या दिवशी मला तहान लागली होती आणि पाणी काकूकडे होते. काकूकडे पाणी असल्यामुळे मी काकूला शोधत होतो आणि झोपडीपर्यंत पोहोचलो. झोपडीमधून मला आवाज येऊ लागला. मी हळूच झोपडीच्या जवळ पोहोचलो आणि आतमध्ये बघू लागलो. आतमधले चित्र फारच वेगळे होते आणि ते बघून तर मला फारच वेगळे वाटू लागले. मला आता काय करावे काही कळत नव्हते. मी बराच वेळ तिथे होतो आणि त्यानंतर मी काकूंना आवाज दिला. तर काकू घाबरतच बाहेर निघाली आणि म्हणाली, तू इथे काय करत आहे? मी म्हणालो, मला तहान लागली होती म्हणून मी तुम्हाला शोधत आलो. काकूने लगेच बाटली मला दिली आणि शेत मालक पण बाहेर आले. मला तर त्याच्याकडे बघून फार राग येत होता, पण मी आता काहीच करू शकत नव्हतो. काकू तर माझ्याकडे बघत सुद्धा नव्हती आणि शांतपणे आपले काम करत होती. काम संपल्यावर सुद्धा आम्ही शांतपणे घरी जात होतो. घरी आलो तेव्हा मी काकू सोबत बोललो नाही. त्यानंतर काकूने चहा बनवला आणि मला दिला, तेव्हा पण मी शांतच होतो. तर काकू म्हणाली, काय झाले तुला, फार वेळचे बघत आहे की तू शांतच आहे. मग मी काकूला म्हणालो की तुमचे झोपडीत काय झाले ते सर्व मी ऐकले आहे. आता तर काकू माझ्याकडे फार वेगळ्या नजरेने बघत होती. मी तिला बोललो, मला कधी वाटले नव्हते की तू त्यावेळी शांत राहशील.
काकू म्हणाली, मला त्यावेळेस काय करावे काही कळत नव्हते आणि काकूंना सांगितले की उद्यापासून तू शेतात कामाला जायचे नाही आणि जर शेतमालक काही म्हणाला तर मला सांग. काकू म्हणाली, ठीक आहे, मी उद्यापासून शेतात जाणार नाही, पण त्याचे कर्ज कसे द्यायचे हे मला कळत नाही. तर मी काकूला सांगितले, पण तो शेतमालक काय म्हणत होता हे मला पूर्ण समजले आहे. खरं तर त्यावेळी शेतमालक काकूला म्हणाला की फार दिवस झाले तुझ्याकडे कर्ज आहे आणि तू थोडे थोडे दिले तरी त्याला भरपूर वर्ष लागतील. तसेच आता तुझा नवरा सुद्धा या जगात नाही, त्यामुळे तुला अनेक गोष्टींची आवश्यकता आहे आणि पैशाची टंचाई पण भासत असेल, म्हणून तू येऊन माझ्यासोबत काही वेळ घालवत जा, त्यामुळे मला पण छान वाटेल आणि तुला पण कधीच कुठल्या गोष्टीची गरज भासणार नाही आणि मी सुद्धा तुला कुठल्या गोष्टीसाठी म्हणणार नाही. शेतमालकाच्या गोष्टी मला पूर्णतः समजल्या होत्या, त्यामुळे आता त्याच्या मनात काकूबद्दल काय आहे हे मला कळले होते. दुसऱ्या दिवशीच मी काकूला आपल्या आईकडे पाठवले. काही दिवसानंतर शेतमालक विचारायला आला. मी सांगितले की ती आपल्या आईकडे गेली आहे आणि येईल काही दिवसात. तसेच माझ्या मित्राकडून आणि माझ्याकडे काही सोने होते ते गहाण ठेवून मी पैसे जमवले आणि काही दिवसानंतर शेतमालकाला दिले. त्याला तर विश्वासच बसत नव्हता की मी त्याला पैसे दिले म्हणून. त्यानंतर मी काकूला घरी बोलावले आणि सर्व गोष्टी सांगितल्या. काकूच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि म्हणाली, तू खरंच माझा मुलगा आहे आणि नेहमी आयुष्यभर माझा मुलगा म्हणूनच राहशील. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.